नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी. विनायक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चांदई एक्को, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील शाळेचा बारावीचा निकाल 98% लागला असून प्रथम क्रमांक कुमारी वनिता ज्ञानेश्वर तळेकर ही 79.67%, द्वितीय क्रमांक अनुराधा राजू ढाकणे 79%, तृतीय क्रमांक पूनम सुनील राऊत 78.67% गुण घेऊन उत्तीर्ण झाले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा संस्थेच्या व विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष नानासाहेब ढाकणे, प्राचार्य एस एन जगताप तसेच शिक्षक व इतर कर्मचारी वर्ग हजर होते.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.